आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
जायखेडा पोलिसांची मोठी कारवाई, दोन सराईत गुन्हेगार नाशिक जिल्ह्यातून तडीपार. जायखेडा पोलीस ठाणे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथे मोठ्या प्रमाणात प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. सराईत गुन्हेगार राजू उर्फ राजेंद्र काशीनाथ साळुंके व अमोल सुरेश चव्हाण यांना नाशिक जिल्ह्यातून एक वर्षासाठी तडीपार करण्यात आले. या दोघांविरुद्ध चोरी, मारहाण, महिला अत्याचार, अपहरण व गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. नागरिकांच्या जीवित व मालमत्तेला धोका असल्याने ही कारवाई करण्यात आली. उपविभागीय दंडाधिकारी बागलाण यांच्या आदेशानुसार ही तडीपार कारवाई अंमलात आली आहे. तडीपार आरोपी नामपूर व नाशिक जिल्ह्यात आढळल्यास तात्काळ जायखेडा पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले. याशिवाय भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 126 अंतर्गत 240 इसमांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. कलम 129 अंतर्गत 73 इसमांविरुद्धही कारवाई करून त्यांच्याकडून बंधपत्र घेण्यात आले आहेत. तसेच दारूबंदीच्या गुन्ह्यांमध्ये मुंबई पोलीस अधिनियम कलम 93 अंतर्गत 63 इसमांविरुद्ध कारवाई करण्यात आली. ही कामगिरी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत बाविस्कर यांच्या देखरेखीखाली ही मोहीम राबविण्यात आली. जायखेडा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी नेतृत्व केले. पोलीस उपनिरीक्षक संदीप चेडे व सहकारी पोलीस अंमलदारांनी ही कारवाई यशस्वी केली. या कारवाईमुळे परिसरातील कायदा व सुव्यवस्था मजबूत होण्यास मदत होणार आहे. नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. Lokprabodhan Marathi news network, Maharashtra.